नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Shetvanवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलोय कुळवंडी गावातील बारस, एक अशी परंपरा जिच्यात भक्ती, आनंद आणि गावचा आनंद एकवटलेला आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे सुंदर गाव आणि त्याच्या मध्यभागी शंकर देवाचं प्राचीन मंदिर. हे केवळ मंदिर नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि देवप्रेमाचं मुख्य रूप आहे. गावातील प्रत्येक मनुष्याच्या हृदयात या देवाबद्दल अपार प्रेम आहे. बारसच्या दिवशी संपूर्ण गाव एकत्र येतं. लहान मुलं सगळे भक्तिभावानं देवाचे पूजन करतात. शंकराच्या देवळात आरत्या घुमतात. ढोल ताशांच्या गजरात देवाची पालखी मंदिराच्या प्रदक्षिणा फिरवली जाते. त्यावेळी गावच्या भक्तांमध्ये उत्साह, हसरे चेहरे आणि आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळतं. गावातील तरुण मंडळी उत्साहाने ढोलाच्या तालावर पालखी नाचवतात. मंदिरं चारही बाजूनी लाइटिंगने सजलेली असतात आणि दाट अंधारात ते मंदिर जणू सोन्याच्या दीपकासारखं झळकतं. रात्री बाराच्या सुमारात मंदिरात तुळशीचं लग्न लावलं जातं. मंगलाष्टकांच्या स्वरांनी संपूर्ण परिसर दुमदुमतो आणि देवळाच्या अंगणात भक्तीचा सागर उसळतो. ही बारस म्हणजे केवळ सण नाही, तर गावचं एकत्र येणं, श्रद्धेचा सोहळा आणि देवाशी नातं नव्यानं दृढ करणारा क्षण आहे. हाच आपला कुळवंडी गावचा बारस, श्रद्धा, प्रेम आणि परंपरेचा उत्सव.